जिथं आपण गप्प बसू ना तिथं आपला पैसा बोलला पाहिजे. दोन हजार पंचवीस मध्ये हवा करणार, दोन हजार पंचवीस मध्ये धुरळा करणार, दोन हजार पंचवीस मध्ये मी माझे टार्गेट, माझे लक्ष पूर्ण करणार.
काय ग? हा ए ए मोठे मोठे गप्पा हाणणारे काय हाणते गप गप्पा रिकाम आहेस तू? दोन हजार चोवीसला कुठं पत्र्याच्या घरात होते, दोन हजार पंचवीसला मी कुठं आता मोठ्या बिल्डिंगमध्ये राहायला जाणार आहे. आणि काय काय म्हणायची का तू? हां, गेल्या गेल्या वर्षी काय म्हणलीस तू? कुठं पा पालेभाज्या खाणार आहे, कुठं हेच करणार आहे, पाणीच पिणार आहे, चांगले बुकच वाचणार आहे, लॉंग ड्राईव्हला जाणार आहे, निवांत विचार करणार आहे, मित्रांसोबत हे करणार आहे, ते करणार. काय लागले फेकायला तू?
तुम्ही फक्त बघत राहा, दोन हजार पंचवीस ला माझा बंगला आणि माझी बी एम डब्ल्यू दारात असणार, दारात.
आता तुझ्या कमरातच लात घालीन. गेल्या बारीत बी काय म्हणली, मी जिथं ग बसन तिथं माझा पैसा बोलन. अगं तुला कुत्रंही बोला नाही गल्लीतलं, बोलत आहे का? हा,
दोन हजार पंचवीस ला मी धुरुळा करीन, धुरुळा. जिथं पाऊल टाकीन तिथं धुरुळा होईन, धुरुळा.
अगं तुझ्या घरातून ए तुझ्या घरातून निघालेला धुरळा नुसता फुफटा, वरून माती पडती, पाऊस आला की पावसात घर गळतंय. ते अगोदर बुज, ते अगोदर नीट कर आणि लागले धुरळा करणार. आणि काय राडा करीती, काय आता राडा? तुझ्या घरात मरणा माहिती राडा आहे, तो राडावर अगोदर राडा करायला निघाली राडा. हा,
दोन दोन हजार चोवीस नी चुकीचं ठरवलं, पण दोन हजार पंचवीस ला तोच अनुभव,
अगं तू मुळात हाय तर चुकीची, तू तू काय लागली सांगायला का लोकाला?
दोन हजार पंचवीस ला मी तोच अनुभव इथून आता दोन हजार पंचवीस ला माझी सुरुवात शून्यातून नाही तर अनुभवातून आहे, अनुभवातून.
अगं त्या पाच वर्षापासून तुझे अनुभव तुझे शून्य तुझे निर्माण कुठे गेलं का? हा काय?
मित्रांनो, दोन हजार चोवीस असंच गेलं, पण दोन हजार पंचवीस पासून रोज सकाळी मी उठणार, व्यायाम करणार, मी रोज पाणी पिणार, एक्सरसाइज करणार, रोज दिवसाला एक बुक वाचणार.
अगं तुझं चार वर्षापासून तेच आहे ना, जिमला जाती, पहिल्या महिन्याची पगार भरती त्या जिमवाल्याला पाचशे रुपये भरती की पुन्हा आठ दिवस गायब.
आणि
आणि तू कशाला लागली मोठ्या मोठ्या गप्पा हाणायला? कुठं मी कायच करणार आहे आणि कुठं मी मोटिवेशनल पुस्तक वाचणार आहे. आणि काय ते तुझा डायलॉग त्या दिवशी तू मारलेला डायलॉग काय आहे तुझा?
मी जिथं गप्प बसेल तिथं माझा पैसा बोलेल, पैसा.
हां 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 तुला कोणी कुत्रं बोलत आहे गल्लीतलं? फेसबुकवर म्हणे माझे पाच हजार मित्र आणि हिला गल्लीत कोणी ओळखत नाही, काळं कुत्रं, आणि तीच हानती पप्पा त्यासले.
मित्रांनो, आपण नंतर बोलू आता ह्या विषयावर.
हो, ह्या विषयावर नंतर बोल, लोकाला बी कळू दे ना.
दोन हजार एकतीस डिसेंबरला माझे स्टेटस बघा तुम्ही व्हॉट्सअपचे, काय स्टेटस असणार आहेत माझे.
भयानक स्टेटस असणार आहे.
हम्म
ज्यांनी ज्यांनी प साथ दिली नाही ना त्यांना येणारा काळच बोलन. काय बोलन का?
हम्म
आणि तुला खायला साथ द्यायची मटण खायला काय? हां, चिकन खायला साथ द्यायची काय? तुला मटणाला द्यायची काय पैसे?
तुम्ही दोन हजार चोवीस मध्ये मला सोडलं, मी दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला तुमची लायकी दाखवीन.
हम्म, तुझी लायकी बघ काय आहे ती. तुला मटण खायला आहेत का पैसे? ते आयफोन घेतलेला तो भा ह्याचा हप्तेवरचा, त्याचे हप्ते फेड, नाही जाईन तो आयफोन घेऊन माणूस company निघ.
Thank you, thank you, thank you.
करा शेअर तुमच्या अशा मैत्रिणी मित्रमैत्रिणीला जे फेकी देतात, दोन हजार पंचवीसला असं करीन, दोन हजार पंचवीसला असं करीन, हिच्यासारखं नाही.